या बैलगाडा क्षेत्रामधील विक्रमादित्य बारम हिंदकेसरी बकासुर उद्या पळण्यासाठी सज्ज झालाय. दुखापतीतून सावरतोय आणि उद्या पळण्यासाठी सज्ज झालाय. आणि नक्कीच उद्या बकासूरचा पायरा कोण असेल? सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल आहे हा बकासूर. टॉपचं मैदान आहे उद्या काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी होतंय ते मैदान. सबंध महाराष्ट्राचं लक्ष तिथं लागले. आज जरी टॉपचे बैल जरी पाहिले असले, परंतु जिथं बकासूर असतो तिथं लोक बघतात. बकासूरचा पैरा एक दोन मध्ये आहे, दोन मधला एक होऊ शकतो. पहिला जो पैरा आहे तो भोळाशंकर. आता भोळाशंकरच का, किन्ही येथे या ठिकाणी मैदान झालं, ओपनचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये गट सुट्टा आणि नक्कीच सेमीला थोडंसं काय झालं, बकासूरचा जो पाय आहे तो खाली स लचकला, पडला, जरा थोडासा घासला पळताना सुट्टीने तो खाली पडला बकासूर. नशीब काय लागलं नाही, कारण की त्या बैलाला ज्यावेळेस इजा होते ना त्यावेळेस खूप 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 म्हणजे अंगावरती शहारे येतात, काटे येतात. असा हा बकासूर सगळ्यांचा लाडका आहे. त्या तो बैल पाहिजे आम्हाला, बाकी काही नाहीये. तो बैल उद्या त्या मैदानामध्ये पळतोय आणि नक्कीच त्या बैलाचा उद्या पैरा हा भोळाशंकर असू शकतो, कारण की संबंध महाराष्ट्रात माहित आहे की नीच्या मैदानात ती जोडी पळाली होती, पुन्हा एकदा तीच जोडी पळते. आता सगळी महाराष्ट्रातील लोक म्हणतील की असं का, कारण की आता बकासूर इथून पुढे त्यांनी सांगितलंय मामांनी मोठ्याच पैऱ्यात पळणार आहे. मैदान कसंही असू द्या, जो टॉपच्याच पैऱ्यात पळेल बकासूर सगळ्यांचा लाडका. आणि बघूया उद्याच्या मैदानात काय कमाल करतोय हा बकासूर आपला सगळ्यांचा लाडका. आणि नक्कीच भोळाशंकरला तुम्ही कमी लेखू नका, काय तो बैल पळतोय, कोणतंही मैदान असू द्या त्या मैदानामध्ये गुलाल हा सुट्टा घेतोय असा हा भोळाशंकर. आणि नक्कीच हा भोळाशंकर उद्या बकासूरसाठी सज्ज झालाय की काय, आणि नक्कीच बघूया काय कमाल करेल ही जोडी, कारण की बकासूरचा पैरा जर तरवरती आहे. पहिला पैरा मी तुम्हाला सांगतोय भोळाशंकरचा, दुसरा एक पैरा आहे तो नक्कीच त्या बैलासोबत बकासूर पळालेला आहे आणि पळालेला आहे, परंतु तिथं इतिहास हा केलेलाच आहे, त्या बकासूरने गुलाल हा मिळवलेलाच आहे. आपण बोलतोय आता सध्या एक चर्चेमध्ये बैल आहे, जो जाईल ते मैदान, त्या मैदानामध्ये तो गुलाल हा मिळवतोय. असा हा मुरुमकरांचा सुंदर उद्या बकासूर सोबत दिसतोय की काय बघावं लागेल, कारण की सबंध महाराष्ट्राला माहित आहे या बकासूरने इतिहास करून ठेवलाय आणि त्याच्यासोबत जो बैल पळतो तो इतिहासाचा साक्षीदार होतोच. आणि नक्कीच उद्याच्या काझड मैदानामध्ये सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल बकासूर उद्या दिसतोय. त्याचा पळ बघण्यासाठी सबंध महाराष्ट्र बघत असतो. महाराष्ट्राचं नव्हे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक बघत असतात. आणि नक्कीच बघूया उद्या काय कमाल करतोय हा बकासूर, कारण की बकासूर जर असेल मैदानात तरच लोक बघतायत, नाहीतर कोणी बघत नाही. शर्यत एक मी सांगत नाही, वॉच ज्यावेळी लोक येतात, व्ह्युअर्स येतात, तेच त्याच्यावरून समजतं की बकासूरचा गट किती लोकांनी बघितला, किती लाईव्हला आहेत, बकासूरच्या सीमेला किती लोक लाईव्हला आहेत, त्याचा फायनलला किती लाईव्ह आहेत, त्याच्यावरून डिपेंड राहतं की त्या बैलाची काय क्रेज आहे. त्या बैलाचा पळ हा वेगळाच आहे. आणि काझडच्या मैदानामध्ये उद्या गुलाल हा सज्ज होईल का बकासूर घेण्यासाठी? कारण की सबंध महाराष्ट्राला एक उत्सुकता आहे, त्या बैलानं एक नंबर करावा, गुलाल हा त्याच्या नशिबी आहेच. आणि नक्कीच खूप दिवस झालं बकासूरला गुलाल भेटत नाहीये, गो सॉरी गुलाल नाहीये, एक नंबर हा भेटत नाहीये. कमबॅक होईल, वाघाचं कमबॅक झालं असतं श्रीनाथ केसरीला, थोडक्यात हुकलंय, गाडी पब्लिकनं लागली नसती ना मग समजलं असतं तो बकासूर काय चीज आहे. संबंध महाराष्ट्राला माहितीच आहे. त्या श्रीनाथ केसरीच्या सेमी फायनल मध्ये वारंवार सांगतोय तर का तर सांगतोय, त्या पठ्ठ्यानं कामगिरी केली या. एक नवीन चर्चेतला बैल दादा सरकार यांचा सर्जा दुशामधला आणि बकासूर इकडे आणि इकडे शाकीरभाईचा राजा आणि चिक्क्या, महाराष्ट्रातील एक टॉपची जोडी होती, त्या जोडीला हरवले या बकासूरनं वन साइड. असा हा बकासूर आहे, म्हणून तर या बैलगाडा क्षेत्रात याला देव म्हटलं जातं. आणि नक्कीच काझड मैदान सज्ज आहे उद्या संध्याकाळी, आज लाईव्ह लॉट पडतील आणि मैदानामध्ये बक्षीस जे आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आहे. आणि नक्कीच उद्या पुणे तालुक्यामध्ये मैदान आहे, पुणे जिल्ह्यामध्ये मैदान आहे. मैदान लाईव्ह कशावरती असेल? मैदान लाईव्ह जे आहे ते एस टी सी लाईव्ह किंवा शर्यत अड्डा या दोन्ही चॅनेलवरती लाईव्ह असेल. आणि लाईव्ह लॉट कधी काढले जातील? आज संध्याकाळी लाईव्ह लॉट निघतील. एस टी सी लाईव्ह किंवा शर्यत अड्डा या दोन्हीपैकी एक चॅनेलवरती तुम्ही बघा, तिथं लाईव्ह लॉट निघतील. कारण की आपल्या सातारा भागात ज्यावेळेस शर्यत असतात त्यावेळेस पित्री लाईव्ह किंवा महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राची संस्कृती या चॅनेलवरती लाईव्ह लॉट निघतात किंवा याच्या चॅनेलवरती सुद्धा दिसतात, आपले आमिर नागे यांच्या चॅनेलवरती सुद्धा दिसतात. बाकीचे आता पुणे जिल्ह्यामध्ये लाईव्ह लॉट जे आहेत ते आपल्याला एस टी सी लाईव्ह किंवा शर्यत अड्डावरती दिसतील. आणि नक्कीच बघा बकासूरची चिठ्ठी कुठे निघती, काय निघती, नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा संध्याकाळी. व्हिडिओ जर आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. बकासूरचा उद्याचा पायरा सांगितला आहे, भोळा शंकर किंवा मुरुमकरांचा सुंदर या दोघांच्या पैकी एक आहे. तुम्हाला जर माहित असेल तर कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.